मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महायुतीच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत. सभांबाबत अजून ठरलेलं नाही, मात्र पुढे बघू असं राज ठाकरेंनी म्हटलं. महायुतीतील लोकांनी कुणाशी संपर्क साधायचा हे सांगितलं जाईल असंही राज ठाकरेंनी स्पष्ट केलंय. मात्र महायुतीनं मनसेच्या नेत्यांना मानणं, मानानं वागवावं, मोदींबद्दल मी भूमिका बदलली नव्हती, त्यांच्या धोरणांवर टीका केली होती. आता पाच वर्षात परिस्थिती बदलली आहे. मोदी नसते तर राम मंदिर झालंच नसतं, त्यांच्यामुळे राम मंदिर झाल्याचं म्हणत राज ठाकरेंनी मोदींचं कौतुक केलं आहे.
अनेक वेळा सांगतात लोक की राज ठाकरेंनी भूमिका बदलली. प्रश्न दोन हजार चौदाच्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं. आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत, त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात. आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली. अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं की मला मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून मी टीका करतोय, माझे चाळीस आमदार फोडले म्हणून मी टीका करतोय, असल्या कुठच्या गोष्टींमधनं ती टीका नव्हती, तर ती मुद्द्यांना टीका होती. शरयू नदीमध्ये टाकून दिलेली कारसेवकांची प्रेतं, त्यांना ज्या प्रकारच्या गोळ्या घातल्या गेल्या होत्या त्या आंदोलनामध्ये जे कारसेवक मारले गेले होते, मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती. आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जरी ते नसते, जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षातल्या लोकांनी, तीन पक्षातल्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या लोकांनी आमच्या कोणत्या लोकांशी संपर्क साधायचा आहे, कोणाशी बोलायचं आहे आणि पुढे कशा प्रकारे जायचं आहे या प्रकारची यादी एक दोन दिवसामध्ये आमच्याकडनं तयार होईल. त्याप्रमाणे ती त्यांच्यापर्यंत जाईल आणि आमच्याही जे पदाधिकारी असतील, माझे जे महाराष्ट्र अधिकारी असतील त्यांनाही ते योग्य मानाने वागवतील अशी माझी अपेक्षा आहे.